नमस्कार, मी Arun Barde पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण चर्चा करणार आहोत श्रीरामपूर मतदारसंघामध्ये घडलेल्या नाट्यमय घडामोडी. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची तारीख निश्चित झाली, आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. त्यापूर्वी व त्यानंतर उमेदवाराची निश्चिती त्या त्या राजकीय पक्षाकडून, महाविकास आघाडीकडून, महायुतीकडून उमेदवाराची निश्चिती करण्याची प्रक्रिया चालू होती. याच काळामध्ये श्रीरामपूर मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून हेमंत ओगले यांना इंदिरा काँग्रेसकडून उमेदवार निश्चित करण्यात आली. तर अपेक्षा होती की आमदार लहू कानडे यांना यावेळेसही काँग्रेसकडून उमेदवार देण्यात येईल, पण काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज लहू कानडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळवली व श्रीरामपूर मतदारसंघाची जागा महायुतीकडून shivsena शिंदे गट यांच्यासाठी देण्यात आली होती. पण प्रत्यक्षात महायुतीकडून श्रीरामपूर मतदारसंघामध्ये दोन उमेदवार निश्चित करण्यात आले. एका बाजूला आमदार लहू कानडे राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाकडून, तर माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हे shivsena शिंदे गटाकडून उमेदवार म्हणून निश्चित करण्यात आले. आणि यामुळे श्रीरामपूर मतदारसंघामध्ये संभ्रम वातावरणाची निर्मिती झाली की महायुतीकडून आमदार लहू कानडे यांची उमेदवारी कायम राहते की माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांची उमेदवारी कायम राहते. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी भाऊसाहेब कांबळे हे not reachable राहिले व उमेदवारी अर्ज कायम राहिला. आणि यातून पुन्हा श्रीरामपूर मतदारसंघामध्ये मतदारामध्ये दुविधा मनस्थिती निर्माण झाली. महाविकास आघाडी, mahayuti यांच्याकडून उमेदवार निश्चित झाल्यानंतर प्रचाराला सुरुवात करण्यात आली. महाविकास आघाडीचे हेमंत ओगले यांच्याकडून शांततेत क्रांती या पद्धतीने श्रीरामपूर शहरामध्ये पण प्रचार चालू असायचा, तर त्याच वेळेस श्रीरामपूर तालुक्यातील गावामध्येही प्रचार चालू असायचा. पण त्याचबरोबर फॉर्ममध्ये असलेले आमदार लहू कानडे यांचाही जोरदार प्रचाराला सुरुवात झाली. यासाठी गोंधवणी येथील महादेव मंदिरामध्ये प्रचार शुभारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे सुनील तटकरे आणि खुद्द राधाकृष्ण विखे पाटील हेही हजर राहिले. आणि याच सभेमध्ये त्यांनी स्पष्ट केलं की महायुतीचे अधिकृत उमेदवार हे आमदार लहू कानडे आहेत. तर भाऊसाहेब कांबळे यांना सांगण्यात आलं होतं की उमेदवारी अर्ज हा मागे घेण्यात यावा, पण प्रत्यक्षात त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला नाही. तर इथून पुढे त्यांनी त्याला कुठल्याही प्रकारचं सहकार्य करणार नाही व आपला फोटो बॅनरवरती व इतर पत्रकावरती वापरण्यात येऊ नये असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. महाविकास आघाडी आणि mahayuti यांच्याकडून श्रीरामपूर मतदारसंघामध्ये स्टार प्रचारक, पक्षाचे ज्येष्ठ नेते यांच्या माध्यमातून जाहीर सभांचं आयोजन करण्यात आलं. तोडीस तोड प्रचार सभांचं आयोजन करण्यात आलं. खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जाहीर सभा श्रीरामपूर शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्येच अजितदादा यांनी स्पष्टपणे सांगितले की महायुतीचे उमेदवार हे आमदार लहू कानडे आहेत व माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनाच मी सांगितल्यानंतर त्यांनी श्रीरामपूरमध्ये होणारी सभा रद्द केली असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. दोन्ही बाजूकडून प्रभावी प्रचार यंत्रणांचा वापर केला जातो. आता स्टार प्रचारक मतदारसंघामध्ये उपस्थित राहत होते आणि जनतेला मतदानासाठी आवाहन करत होते. तर या दरम्यान माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांच्यासाठी श्रीरामपूर मतदारसंघामध्ये कुठल्याच प्रकारची सभांचं आयोजन झालं नाही. माननीय मुख्यमंत्री eknathshinde नेवासा येथील प्रचार सभेला हजर राहिले, पण श्रीरामपूर येथील प्रचार सभेला ते हजर राहिले नाहीत. आणि नेवासा येथील प्रचार सभेमध्ये त्यांनी श्रीरामपूर येथील आपल्या उमेदवाराबाबत कुठल्याच प्रकारचं मत व्यक्त केलं नाही किंवा काही सूचितही केलं नाही. पण यामुळे श्रीरामपूर मतदारसंघामध्ये पुन्हा या जनतेमध्ये शंका व प्रश्नाला उधाण आलं. यामुळे भाऊसाहेब कांबळे डिप्रेशनमध्ये आले, दवाखान्यात ॲडमिट पण झाले आणि तरी shivsena शिंदे गटांचे कार्यकर्ते पदाधिकारी मागे हटले नाही व त्यांनी भाऊसाहेब कांबळे यांची प्रचार शहरामध्ये चांगल्या प्रकारे राबवला. व्हीलचेअरवरती त्यांचा प्रचारामध्ये प्रचार केला व जनतेला मेसेज देण्याचा प्रयत्न केला की निवडणुकीच्या रिंगणामध्ये मी आहे. ज्या त्या उमेदवाराची प्रचार यंत्रणा प्रभावीपणे श्रीरामपूर शहर आणि तालुक्यामध्ये गावामध्ये प्रचार करत होती आणि जनतेचे मतं आपल्या देशाने वळवण्याचा प्रयत्न करत होती आणि एकंदरीत प्रचाराची सांगता झाली. पण याच वेळेस मतदानाचा दिवस उजाडण्यापूर्वी माननीय eknathshinde यांचा व्हिडिओ मेसेज आला. त्यांनी स्पष्ट केलं की महायुतीचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब कांबळे आहेत व जनतेला आवाहन केलं की त्यांना प्रचंड मताने विजयी करा. माननीय मुख्यमंत्री यांच्या आव्हानाला दुजोरा देत रामगिरी महाराज यांनीही जनतेला आवाहन केलं की धनुष्यबाणाला मतदान करा. आणि या दोन्ही मॅसेजमुळं श्रीरामपूर मतदारसंघामध्ये पुन्हा वातावरण बदललं आणि याचा परिणाम निकालाच्या दिवशी स्पष्टपणे जाणून आला. कारण यापूर्वी श्रीरामपूर मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये गृहीत नसलेले shivsena शिंदे गटाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांनी सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. कारण 52,000 मतं भाऊसाहेब कांबळे यांनी घेतले, तर आमदार लहू कानडे यांनी 41,000 मते घेतली. या सगळ्या घडामोडीमध्ये जनतेने हे गृहीत धरलं होतं की युतीमधील असलेले दोन उमेदवार, या उमेदवारामध्ये होणारं मताचं विभाजन, तर यातून निश्चितच काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले हे निवडून येतील, हे लोकांनी, हे जनतेने गृहीत धरलंच होतं आणि ते सत्यही होतं. जर महायुतीकडून एकच जर उमेदवार देण्यात आला असता तर निश्चितच तर 94,000 मतांनी महायुतीचे उमेदवार हे निवडून आलेले असते. पण ह्या जर तरच्या गोष्टी युद्ध संपल्यानंतर बोलण्यामध्ये अर्थ नसतो. निवडणुका झाल्या, निकाल लागले. श्रीरामपूर मतदारसंघामध्ये काँग्रेस जिंकूनही पराभूत आहे, तर mahayuti पराभूत होऊनही जिंकल्यासारखे आहे. एकंदरीत या पद्धतीने श्रीरामपूर मतदारसंघामध्ये साधारण घडामोडी घडून निवडणुका पार पडल्या. पण महाविकास आघाडीतील मित्रपक्ष काँग्रेसकडून निवडून आलेले हेमंत ओगले यांच्यापुढेही पुढील काळामध्ये विकास कामाचे मोठे आव्हान आहे. कारण राज्यामध्ये mahayuti आहे व नगर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे फक्त दोनच उमेदवार आहेत, ते म्हणजे रोहित पवार आणि हेमंत ओगले. महाविकास आघाडीचे आणि काँग्रेसचे पाठीराखे असलेले बाळासाहेब थोरात संगमनेर मतदारसंघामधून पराभूत झालेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये हेमंत ओगले श्रीरामपूर मतदारसंघातील जनतेचं आणि विकास कामाचं शिवधनुष्य कितपत उचलतात हे त्यांच्या पुढचं आव्हान असणार आहे आणि त्यांचं कसं भासणार आहे. अपेक्षा आहे की येणाऱ्या संकटावरती मात करून ते निश्चितच श्रीरामपूरच्या विकास कामासाठी काम करतीलच. श्रीरामपूर मतदारसंघामध्ये निवडून आलेले हेमंत ओगले यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील कारकिर्दीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.